मित्र हो, आता रासायनिक खतं टाकली आपण, इथून मागे टाकली, चला आज आपल्याला जाग आलेली, आपण करू शकतो बदल. परंतु त्यातच एक दुष्परिणाम असा झाला की आपल्या रासायनिक खतांमुळे तण खूप वाढली आणि ते एवढे नियंत्रणाच्या बाहेर जात आहे की आपल्याला मेन पिकाचा खर्च वेगळा आणि त्या तणाचं जास्त भांडवल झाले. एक खुरपणी करायची म्हणजे खूप जास्त खर्च होतो. त्यामुळे आपल्याला तण नियंत्रण हा विषय खूप महत्वाचा आहे. या विषयीच आपल्याला पुढचं मार्गदर्शन करण्यासाठी मी आमंत्रित करतो माननीय श्री समाधान सर यांना. सर्वांनी टाळ्यांच्या गजरामध्ये त्यांचं स्वागत करायचं आहे. धन्यवाद.
धन्यवाद वैभव सर. सरासाठी एकदम जोरदार टाळ्या. सर्वांना नमस्कार.
नमस्कार.
आज आपण दोन विषय बघणार आहोत. एक तर पहिले म्हणजे छाटणी, दुसरं म्हणजे तण नियंत्रण. आता मुळात म्हणजे छाटणी करणं का गरजेचं आहे? दोन मुद्दे येतात. एक म्हणजे पहिला आपला जो आहे त्यांना ट्रेनिंग देणं, म्हणजेच काय विस्तार आणि झाडाच्या डेव्हलपमेंटसाठी. आता ते का करणं गरजेचं आहे? कारण की आपल्या झाडामध्ये जेवढं काही स्टोरेज आहे ते वाया जाऊ नये म्हणून, जेणेकरून त्या झाडाची जी विकनेस आहे ती पूर्णपणे कमी होईल. याच्यामध्ये आपल्याला तीन प्रकारचे शेतकरी भेटत असतात. एक म्हणजे ते पूर्णपणे केमिकल वापरतात, ज्यांच्या झाडाचा जो जो ट्रंक आहे, जे खोड म्हणतो आपण, तो पूर्णपणे वाढतो पण त्याचे फुटवे जे आहेत पूर्णपणे वीक असतात. दुसरे म्हणजे की जैविक आणि ऑर्गॅनिक वापरतात, ज्याच्यामध्ये जे फुटवे आहेत ते निघतात पण ते पूर्णपणे कोवळे असतात. त्याच्याकरून काय होतं की जी सनबर्निंगची समस्या आहे ते आपल्याला सर्वात जास्त बघायला मिळते. आणि तिसरे म्हणजे आपले SCT वैदिकचे शेतकरी, त्यांचे भरपूर पोषणामुळे जे फुटवे आहेत ते पण व्यवस्थित असतात, जेणेकरून झाडाची जे डेव्हलपमेंट आहे ते आपल्याला चांगल्या प्रकारे बघायला मिळते. आता आपल्याला छाटणी कशी करायची, आपण इथे बघू शकतो ज्या सब ब्रांच आहेत ते आपल्याला कटिंग करणं गरजेचं आहे, आणि जेणेकरून जे प्लेटवरती जो आपला प्लांट जाणार आहे तिथून अर्धा फूट कट करून ते आपला ब्रांच आणि सब ब्रांच आपल्याला कट करणं गरजेचं आहे. याच्यामध्ये आपल्याला झाडाच्या वयानुसार छाटणी करायची. तर छाटणीची योग्य वेळ कोणती? नोव्हेंबर डिसेंबर या हिवाळ्यामध्ये आपल्या जे काही नवीन फुटवे आहेत, जे काही फांद्या आहेत त्या भरपूर आणि चांगल्या प्रकारे निघत असतात, जेणेकरून जी छाटणी आहे ती आपल्याला या प्रमाणामध्ये करायची आहे. आणि सगळ्यात महत्वाचं म्हणजे 7 ते 8 महिने जो काळ आहे तो आपल्याला मिळाला पाहिजे, जेणेकरून झाडामध्ये जे स्टोरेज आहे, ज्या फांदीमधले जे स्टोरेज आहे ते चांगल्या प्रकारे मिळू शकतं, जेणेकरून फळधारणा आहे, जी फुलधारणा आहे ती आपल्याला चांगल्या प्रकारे मिळेल. आणि जर आपली छाटणी जर लेट झाली तर आपल्याला जे स्टोरेज जेवढं झाडामध्ये पाहिजे तेवढं मिळणार नाही, आणि पुढे ज्या फांद्या ज्या आहेत त्याला उन्हाचा ताण जो आहे तो आपल्याला सहन करावा लागणार आहे. आता सगळ्यात महत्वाचा हा विषय का छाटणी केल्याने फायदे काय होणार आहे? पहिला मुद्दा हा की आपल्याला ज्या नवीन फांद्या आहेत ते आपल्याला मिळणार आहे. आणि दुसरा म्हणजे काय की रोगग्रस्त ज्या फांद्या आहेत त्या पूर्णपणे आपल्या प्लॉटमधून नाहीच होणार आहे. तिसरा म्हणजे की जी फळधारणा आहेत, ज्या अतिरिक्त फांद्या पण असतील त्याच्या आपल्या ज्या फांद्या आणि ज्या फळ आहेत याच्यामधलं जे आपलं योग्य प्रमाण आहे ते आपल्याला राखता येणार आहेत. आणि ज्या काही निरोगी फांद्या असतील त्यांचे आपण रोप देखील बनवू शकतो.
आणि जुन्या बागेत छाटणी कशी करावी? पहिल्या गोष्ट म्हणजे की ज्या पहिल्यांदा जो रोगग्रस्त फांद्या आहेत, ज्या की सावलीमध्ये येणाऱ्या ज्या फांद्या आहेत त्या आपल्याला कमी करायच्या आहे. ज्या फांद्यांचे जे काटे आहेत ते काळे आणि पूर्णपणे ज्या फांद्या ज्या आहेत पूर्णपणे काळसर झालेला असेल तर त्या फांद्या आपल्याला कट करावं लागणार आहे. हा, सगळ्यात महत्वाचं म्हणजे हे की प्लॉटमध्ये जिथं पूर्णपणे रोगग्रस्त जो भाग असेल त्या प्लेटवरच्या आपल्याला सर्व फांद्या काढाव्या लागतील, जेणेकरून जे नवीन फुटवे आहेत, नवीन फांद्या आहेत त्या आपल्याला मिळतील, जेणेकरून पुढे फळधारणा आहेत या आपल्याला चांगल्या प्रकारे मिळणार आहे. ही छाटणी केल्यानंतर आपल्याला एक फवारणी घ्यायची आहे, जेणेकरून जे इन्फेक्शन आहे ते होणार नाही. Health fighter, plant inner, fruit charger आणि वॉटर चार्जर ही फवारणी आपल्याला करणं फार गरजेचं आहे. याच्यामध्ये सगळ्यात महत्वाचा मुद्दा तण नियंत्रण. तण नियंत्रण करायचं कसं याबद्दल आपण गोष्ट समजून घेऊया. जसं की एखादा आपण एक्झाम्पल बघू, जसं की विहिरीमध्ये पाणी जर का जास्त झालं तर तिथं क्षार येतात, त्या क्षारला संपवण्यासाठी शेवाळ येतं, म्हणजेच काय पानवर्गीय वनस्पती येत असतात. तरच आपल्या शेतामध्ये जेव्हा आपण केमिकल टाकतो तेव्हा भरपूर सारे क्षार येतात, मग त्यांना संपवण्यासाठी आपले गवतवर्गीय पीक येत असतात. हे याचं एक शास्त्र आहे. म्हणजे याच्यामध्ये जे तण आहे सांगितल्याप्रमाणे की रासायनिकचे जे अंश आहेत यांना संपवण्यासाठी आपलं तण येणार आहे. दुसरं म्हणजे जर आपण एसिड जर यूज असेल तर याच्यामध्ये आपलं नियोजन कसं करायचंय, एक तर आपलं जे पाचट असेल किंवा ऑर्गॅनिक मॅटर असेल याचा आपल्याला जो आपला पोल असेल त्याच्या एक झाडापासून ते 1 ते 1.5 फूट अंतरावर पूर्ण ब्रश कटरने कट करून तिथं आपल्याला ही मल्चिंग करायची. या मल्चिंगचा फायदा काय होणार आहे, ज्या काही मुळ्या आहेत त्या उन्हाच्या संपर्कामध्ये येणार नाही, जेणेकरून आपला जो प्लॉट आहे, जो प्लांट आहे हा स्ट्रेसमध्ये जाणार नाही. दुसरं म्हणजे एका ब्रश कटरने पूर्णपणे तण कापून घेणे. आता हे कधी करायचं आपल्याला, जेव्हा कोरडं हवामान असेल तेव्हाच. आपण हे पावसाळ्यात करायचं नाही, जेव्हा पूर्णपणे कोरडं हवामान असेल तेव्हाच हे करायचे. आता आपल्या याच्यामध्ये भरपूर सारे SCT user शेतकरी जे आहेत त्यांचा एक अनुभव आहे की हेल्थ फायटर केल्यानंतर साप येत नाही, हे शेतकऱ्यांच्या अनुभवातून आलेलं आहे. जरी यांनी कंप्लीट पूर्णपणे समस्या सॉल्व्ह नाही झाली तर जे Soil charger ते 30 मिली प्रति लिटरनी त्या गवतावरती आपल्याला स्प्रे करायचा आहे, जेणेकरून ती वाढ जी आहे ती पूर्णपणे थांबून जाईल. त्याचा जो खत आहे, जो कस आहे हा आपल्या प्लांटसाठीच उपयुक्त होणार आहे.